नमस्कार. चला तर आज आपण मस्त डब्यासाठी तेल कांद्यावर परतून केलेली मस्त अशी वालपापडीची बटाटा घालून केलेली भाजी कशी करायची ते बघूया. मस्त अशी चमचमीत ही भाजी तयार होते, पटकन होते, फक्त तेल कांद्यावर आपण परतून करणार आहे. तर बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही भाजी तयार होते, अगदी चमचमीत भाजी होते. डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही करू शकता. तर इकडे मी वालपापडी घेतली. वालपापडी म्हणजे घेवड्यासारख्याच ह्या शेंगा असतात, फक्त ह्या चपट्या असतात आणि थोड्याशा अशा लहान असतात, बुटक्या असतात ह्या शेंगा आणि थोडासा पांढरट कलर असतो. जसा घेवड्याचा कलर एकदम गडद हिरवा असतो तसा हा थोडासा फिक्कट असतो. अशा पद्धतीने हे वालपापडीच्या शेंगा असतात. जे वाल असतात तुम्ही वाळलेले कडवे वाल, गोडे वाल जे घेता तेच हे त्या वालच्या शेंगा आहेत. तर ह्या मी एक पाव किलो शेंगा घेतल्या, छान निवडून घेतल्यात, बघू शकता तुम्ही. अगदी बा दाणेही टपोरे आहेत आणि शेंगाही त्याच्यावरून साल थोडीशी कोवळी आहे, अशा पद्धतीनेच घ्यायच्या. आणि छान मी असं निवडून घेतलेले आहेत. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करायची, कसं करायचे ते बघून घेऊया. तर त्यासाठी इकडे वालाच्या शेंगा आहेत त्या मी अशा चिरून घेतल्या, मोडून घेतलेत. एका शेंगाचे दोन तीन तुकडे करून घेतलेले आहेत. एक मोठा बटाटा असा बारीक चिरून घेतलेला आहे साल काढून, आणि एक मोठा कांदा आहे, एक टोमॅटो आहे. एवढंच आपल्याला लागणार आहे. बाकीचं साहित्य फोडणीच्या वेळेला दाखवते मी. तर कढईमध्ये तेल घालायचं, एक एक दीड चमचा तेल घातलं आहे मी. आता यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं घालायचं एक चमचाभर, जिरं थोडंसं जास्त घाला, तुम्हाला आवडत असेल तर मोहरी घाला, मोहरी नाही घातली तरी चालेल. इकडे कढीपत्त्याचे आठ दहा पानं घातलेत आणि एक दोन तीन मिरच्या मोठ्या ज्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या घेतल्यात मी. आणि आता हा कांदा घालते. कांदा एक मोठा चिरून घेतलाय मी, बारीक असा चिरून घेतलाय, तो घालायचा आहे. त्याच्या आधी वालाच्या शेंगा आहेत त्या तेलात परतून घ्यायच्या. मी कांदा आधी दाखवला, पण कांद्याच्या आधी शेंगा परतून घ्यायच्या, म्हणजे शेंगा छान अशा तेलात परतून घेतल्या की त्याची चव लागते छान, म्हणून आधी शेंगा परतून घ्यायच्या. तुम्ही ह्या शेंगा वाफवूनही घेऊ शकता, पण वाफवल्यामुळे जास्त शिजल्या जातात. फक्त तेलात परतून घ्यायच्या, याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. आपण फक्त तेल कांद्यावरच ह्या परतून घ्यायच्या आहेत. आता कांदा घालायचा. कांदाही तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतायला थोडासा वेळ लागणार आहे, कारण आपण शेंगा आधी परतून घेतल्यात आणि मग कांदा घातलाय. त्याचं कारण असं की कांदा परतून झाल्यानंतर शेंगा घातल्या की कांदा मग जास्त करपायला लागतो, म्हणून कांदा नंतर घालायचा. आता कांदा आणि शेंगा छान परतून घ्यायच्या आहेत.
एक दोन तीन छा मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि मग बाकीचं साहित्य घालायचं. आता बटाटा घालायचा. जो मी एक मोठा बटाटा होता तो बारीक चिरून घेतला होता, पाण्यात ठेवून दिला होता, आता तो घालते. आता बटाटाही ह्याच्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा, अगदी बारीक मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. मीठ घालायचं चवीनुसार. मीठ इथे चवीनुसार तुम्ही घालून घ्या, तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा, पण शक्यतो मीठ थोडंसं कमी वापरा. छान परतून घ्यायचं आहे. छान कांदा आणि तेलावर ही भाजी तुम्ही बनवून बघा एकदा, खूप छान मस्त अशी लागते, ही चमचमीत भाजी लागते अगदी चवीला. थोडंसं झाकण ठेवायचं आणि आता याला एक वाफ आणायची, एक पाच मिनिटासाठी वाफ आणायची आणि मग छान मिक्स करून बघायचं. बघू शकता तुम्ही बटाटा परत शेंगा आहेत त्या छान मऊ झालेत. आता टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो अगदी शेवटी घाला किंवा आवडत असेल तर घाला, तुम्हाला टॅमॅटो आवडत नसेल तर भाजीमध्ये नाही टॅमॅटो घातला तरी चालेल, पण भाजी थोडीशी जास्त होते, सगळ्यांना पुरते, यासाठी बटाटा टॅमॅटो घालायचा आहे. तुम्हाला बटाटा टॅमॅटो नाही घातला तरी चालेल, फक्त शेंगाची करू शकता तुम्ही. बघा मस्त असा बटाटा शिजून तयार झाला. एक पाव चमचा हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही, अगदी पाव चमचा हळद घालायची. धनेपूड, जिरेपूड, थोडासा गरम मसाला, तुमच्याकडे जे मसाले आहेत ते वापरू शकता. आता इथे मी घरगुती मसाला वापरते एक चमचाभर, जो माझा कांदा लसूण मसाला आहे तो वापरते. तुमच्याकडे जो तुमचा साठवणीतला असेल तो वापरला तरी चालेल, किंवा हिरव्या मिरचीतही तुम्ही हे करू शकता, किंवा मिरची पावडर वापरू शकता, किंवा तुमच्याकडे जे मसाला आहे तो नेहमी वापरता तो वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून शेंगदाण्याचं कूट घालते मी. कुटानं मात्र छान अगदीच चव येते. शेंगदाण्याचं कूट अगदीच अवश्य घाला तुम्ही. थोडंसं अगदी एक अर्धी वाटी पाणी घालायचं, फक्त थोडंसं हे मसाले आपण वरून घातलेले असतात ते शिजण्यासाठी. तर झाकून ठेवायचं आणि एक वाफ काढायची. मस्त आपली वालपापडीची भाजी तयार झाली. बटाटा घालून केलेली भाजी अगदी चवीला मस्त सुंदर लागते ही भाजी, एकदा नक्की करून बघा.
छान लागते ही भाजी. भाकरीबरोबर ही भाजी अगदी अप्रतिम लागते. तुम्ही दुपारच्या जेवणाला करा किंवा टिफिनसाठीही करू शकता ही भाजी. सकाळी झटपट होते, अगदी पाच ते दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.